हा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात नव महाराष्ट्र. आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जो पावसाने हा हाहाकार माजवलेला आहे त्याविषयी बोलणार आहोत. अहिल्यानगर जिल्हा हा काही भाग दुष्काळी आहे, काही भाग बागायती आहे. परंतु यावेळी जो पाऊस झाला मित्रांनो, या पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे आणि सर्व पिकांचं नुकसान होत आहे. टोमॅटो असो, कांदा असो, मका असो, बाजरी असो, असे अनेक पिकं शेतात सडून जात आहेत. त्याचप्रमाणे शेताचे बांध आहेत ते फुटलेले आहेत, काही दगडाच्या ज्याला बांधणी म्हणतो आपण त्या फुटलेल्या आहेत, पडलेल्या आहेत. आणि जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी वेगवेगळ्या विषयांमध्ये गुरफटून वेगवेगळ्या विषयावरती भाषण करण्यात, कोणी महाराष्ट्राची संस्कृती शिकवण्यात मग्न आहे, कोणी वेगवेगळ्या तलाव जे भरलेले आहेत त्यांच्या पूजा करण्यात व्यस्त आहेत, कोणी रस्त्याची कामं काढण्यात व्यस्त आहेत. रस्त्याची कामं यासाठी काढले काढली जातात मित्रांनो, त्यात कमिशन असतं. सगळ्यात जास्त कमिशन रस्त्यात भेटतो. आता रस्ते पाहा तुम्ही, मागच्या वर्षी केलेले रस्ते अक्षरशः समुद्रा काठच्या खड्ड्याप्रमाणे त्या ठिकाणी खड्डे झालेले आहेत. मग हे रस्ते खराब कसे झाले? तर ते काम निकृष्ट दर्जाचं झालं, लोकप्रतिनिधींनी त्यात पैसे खाल्ले, कमिशन खाल्लं आणि रस्त्यांची वाट लावून टाकली. अशा प्रकारचं हे नगर नगरी राजकारण आपण ज्याला म्हणतो ते सुरू आहे. विशेष करून पारनेर तालुक्यात देखील पिकांचे शासनाने जाहीर केलं अतिवृष्टीमुळे नुकसान झाले यांना भरपाई देण्यात येईल, पण हे फक्त आश्वासन आहे, खोटं आश्वासन आहे. देवेंद्र फडणवीस असो किंवा कोणी दुसरा कृषी मंत्री, यांनी जनतेची फसवणूक चाललेली आहे. शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त झालेला आहे. मी सांगितल्याप्रमाणे पिकं हातातून गेलेली आहेत, जनावर वाहून गेलेले आहेत, घरं पडलेली आहेत, बांध तुटलेले आहेत, बांधणी पडलेले आहेत, विहिरी पडलेले आहेत, अशा प्रकारचं भयंकर नुकसान झालेलं आहे. आणि जेव्हा तल्यां तलाठ्यांकडे चौकशी केली, मंडल अधिकाऱ्यांकडे, त्यांनी सांगितलं आम्हाला कुठलाही असा आदेश नाही, आम्हाला कुठल्याही प्रकारचं पंचनामा करण्याचे आदेश नाही. मग मित्रांनो, ज्यावेळी मागच्या वेळी आपण माहिती होतं माणिकराव कोकाटे कृषी मंत्री होते, तर मग आम्ही बांधावर जाऊन तुमचे पंचनामे करू का? आता होईल का मित्रांनो, हे सर्व आपदा होऊन जाईल. नंतर आपत्ती अं जाहीर झाल्यानंतर आता ते त्यांना जागेल, तोपर्यंत जे परिस्थिती असते, आता पावसाचा पूर असेल किंवा पाणी असेल, ते त्यावेळी ओसरून जाईल. आणि मग ज्या ज्यावेळी शांत अशी परिस्थिती होते त्यावेळी यांचे पंचनामे सुरू होतील. ते देखील यांचे जे बगलबच्चे आहेत, पुढाऱ्यांचे, राजकीय पुढाऱ्यांचे जे चमचे आहेत, त्यांच्या नको ते पंचनामे होतील.
आणि जे खरे पंचनामे धारक आहेत ते बाजूला राहतील. अशा प्रकारचं लोकांच्या डोळ्यात धूळ फेकण्याचं काम या लोकप्रतिनिधींकडून सुरू आहे आणि हे फक्त मौज मजा मारण्यात आणि कमिशन कोणत्या कामांमध्ये भेटल यामध्ये मग्न आहे. तेव्हा जनतेना एक विनंती आहे की तुम्हा तुम्ही लढा आता, अण्णा हजारेंच्या भरोश्यावर बसू नका आता. ते थकलेत बिचारे, त्यांनी केली राळेगण शेतीला जाऊन काही पिकांची पाहणी आज केली असं मी ऐकले, परंतु फक्त आणि फक्त जल आपले मंत्री आहेत, पालकमंत्री, ते फक्त आदेश देऊन राहिले युद्ध पातळीवर जा, काम कर, काय काम करणार? तर जामखेड असेल ते नेवासा तालुक्यात पहा जाऊन अक्षरशः जनावरं वाहून गेली, विहिरी त्या ठिकाणी बुजून गेल्या आणि खूप मोठ्या प्रमाणात घरांचे देखील नुकसान झालेले आहेत. मग आता हे पंचनामे होणार कधी? पंचनामे होतील, मग ते सरकार दरबारी जातील, मग त्याची छाननी होईल आणि मग थातूर मातूर दहा पंधरा हजार रुपये देऊन या जनतेची, शेतकऱ्यांची विशेष करून बोळवण केली जाईल. ही आपली पद्धत कामाची शासनाची असते. नको त्या ठिकाणी खैरात वाटणे, नको त्या ठिकाणी केवळ आणि केवळ लोकप्रतिनिधींना कमिशन भेटतं त्या कामांचं उद्घाटन करणे आणि त्यांचे जे गावातील चमचे असतात त्यांनी त्या ठिकाणी नारळ फोडायचे, मग त्या ठिकाणी फोटो काढायचे, मग रील व्हायरल करायच्या आणि मग श्रेय घेण्याचं काम करायचं. परंतु खरा लाभ काय असतो? कमिशन. कमिशन आता देश चाललेला आहे मित्रांनो. लोकप्रतिनिधी आज हजारो कोटींचे मालक होऊन राहिलेले. पाच वर्षात ते कमीत कमी शंभर ते पाचशे कोटी रुपये कमवतात. हे कशाने? कमिशन. परंतु आज शेतकऱ्यांनो, अहिल्यानगर जिल्ह्यातील विशेष करून आम्ही पाहतोय, शेतकऱ्यांना जागरूक व्हा. यासाठी आंदोलन करणं तुम्हाला गरजेचं आहे. शेतकऱ्यांना लोकप्रतिनिधी तुमच्या जाग येणार नाही, त्यांना इतर खूप काम आहेत. ही आपदा, पाऊस गेला खड्ड्यात, तुम्ही जा खड्ड्यात, त्यांना काही घेणं नाही. त्यांना खूप काम आहेत दुसरी, त्यांना खूप राजकारण करायचे, त्यांना जिल्हा परिषद लढवायची, त्यांना पंचायत समिती लढवायची, त्यांना महानगरपालिका लढवायच्या. ही कामं आहेत तुमचे. आपत्ती तुम्ही सांभाळा, हे निसर्गाचं ते नाही. वरून म्हणते शासनाने काही पाऊस पाडला नाही, नाही पाडला, परंतु आज ज्यांना खरी मदतीची आज गरज आहे त्यांना तुम्ही सहकार्य कधी करणार? ज्यांची आज घरं पडलेली आहेत ते पावसात दुसऱ्यांच्या घरात किंवा इतर ठिकाणी आश्रयास राहतात, त्यांना तुम्ही मदत करणार करणार की नाही? गावागावात अशा प्रकारचे आता कॅम्प उभारले पाहिजेत. त्या ठिकाणी त्यांना अन्नदानाची, ज्या ठिकाणी ज्यांची हाल झाली त्यांना ती सहकार्य केलं पाहिजे. त्यांची जनावरं गेले त्यांची पंचनामे झाली पाहिजेत. ज्यांची पिकं उद्ध्वस्त झाली त्यांचे पण पंचनामे आता या पाण्याच्या परिस्थितीमध्ये झाले पाहिजेत. त्यांच्या म्हणजे बांधणी पडल्यात, ज्यांचे बांध तुटून गेले यांना सहकार्य कधी करणार? आज जर एखादी जमिनीची बांधण ढसळली थोडीफार आणि पुन्हा जर पूर आला आणि संपूर्ण जर ती बांधण पडली भिंत शेत शेतीची, संपूर्ण शेतीतील माती वाहून जाईल आणि त्या ठिकाणी खडक दिसेल. मग तुम्ही पंचनामे करणार आहात का?
तेव्हा हा प्रश्न आहे आमच्या जनतेला, तुम्ही जागृत कधी होणार? हे कुंभकर्णाच्या अवलादी हे जागे होणार नाहीत. यांना फक्त दामाजी पंतांची गरज आहे. कमिशन कोणत्या कामातून भेटतं? त्यांचे आता वसुली अधिकारी प्रत्येक आमदार, खासदार, लोकप्रतिनिधीने तयार केलेले आहेत, ते वसुल्या करतात. कॉन्ट्रॅक्ट कोणाला द्यायचं आधी कमिशन ठरतं, आधी कमिशन घेतलं जातं आणि मग ते कॉन्ट्रॅक्ट रस्त्याचा असो, समाज मंडळ यांचे हेच काम आहे, ते केलं जातं. तेव्हा आम्ही शासनाला आमची संस्था जी आहे कृषी व जनविकास प्रतिष्ठान संचलित भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन तर्फे आम्ही शासनाला, जिल्हाधिकारी असतील, पालकमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री दोन्ही यांना पत्र देणार आहे की आठ दिवसाच्या आत तुम्ही शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे करण्याचे आदेश महसूल विभागाला, विशेष करून गावगावच्या तलाट्यांना, मंडल अधिकाऱ्यांना दिले नाहीत तर आम्ही या विरोधात मोठं आंदोलन उभं करू आणि विशेष करून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये हे आंदोलन उभं करण्याचं शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही जाहीर करतो. भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन तर्फे आठ दिवसात जर पंचनामे सुरू झाले नाहीत, तसे आदेश तहसीलदार किंवा मंडल अधिकारी किंवा तलाट्यांना आले नाहीत तर हे आंदोलन आणि शेतकऱ्यांना जागृत व्हा, जागे व्हा, रात्र वैरेचे आहे. आज दुसऱ्या बाजूला आपत्ती आलेली आहे, उद्या तुमच्यावर येईल आणि मग तुमचे पंचनामे सगळं काही झाल्यावर होतील आणि पाच दहा वर्षांनी तुम्हाला ती मदत येईल. तूर्त इतकेच. नवमहाराष्ट्रासाठी अरुण आंधळे पाटील. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बंधूंना याबाबत जागरूक करा आणि जागे व्हा. <clears throat> जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.